घटाला बघा, घट किती छान आलाय आणि दवबिंदू किती छान असं आलेत. याच्यावर पाणी कसं थांबलंय बघा. श्री स्वामी समर्थ सर्वताईंना. तर पाऊस आलाय, पावसाचं वातावरण झालंय बघा. आज सकाळपासूनच पाऊस चालू झालाय. काल मी त्या कुंडीतली काढून या कुंडीत तुळस लावली बघा, कारण त्या कुंडीत आहे ना खूपच शेवाळल्यासारखं झालं होतं आणि पाणी पण गळत नव्हतं खाली, म्हणून ह्या कुंडीत तुळस लावली. आणि या तुळशी ह्या गुलाबाच्या कुंडीमध्ये आल्या होत्या म्हणून त्या लावली आणि इथं एक ठेवली, बाकीच्या तुळशी याच्यात लावल्या. आज दोनच फुलं उगवले त्याला, बटन गुलाबाला. आणि शेवंतीला पण बघा किती छान अशा कळ्या आल्यात. आणि पावसामुळं मनी प्लांट हा सगळाच गेला होता, पण छान असा मनी प्लांट आलाय. आणि हे बघा, जे आपण विकत आणतो बघा फुलं शेवंतीचे, म्हणजे असं पिवळे असतात बघा, ते आहे हे. ह्याला गलांडा म्हणतात. मला माहीतच नव्हतं त्याला ते नाव आहे गलांडा म्हणतात म्हणून. हे मी विकत आणलंय. आणि हे गुलाबाचे झाडं, ते शेवंतीचं, हे बाकीचे लावायचे राहिलेत कुंडीत. आणि हे बघा किती छोटीशी अनकुजी आणि फुल किती छान लागलंय गुलाबाला. आता आज हे आई भवानीला अर्पण करायचं. उद्या हे उगवतात 2 दिवसांनी परत पुन्हा. हे बाकीचं पण किती छान आले. हे बघा, याच्यात पण कळी आली. याच्यामध्ये प्रत्येक आता शेंड्याला येते. आणि हे बघा किती छान अशा दाट दाट कळ्या लागल्या त्याला बघा. याला पण आल्यात हे बघा छान अशा. तर आता घटाला माळ घालायची. आज 2-3च फुलं निघालेत. पाऊस चालू आहे, पावसाचंच वातावरण आहे सगळं. घट पण खूप छान असा आलाय. हे बघा, असं वाटायला यावर्षी थोडासा पातळ पातळ घट आलाय, पण आता आज पाचवी माळ आहे, आणखीन भरपूर येईल. हे रात्री कुंकुमार्चन केलेलं आहे. फुलं मात्र बघा हे मधले सुकलेच नाहीत फुलं. हे बघा, हे काल वाहिलेले फुलं आहेत.
तीच मी फक्त म्हणजे पहिली तीन का?
दिवा नाही, आता फुलं सुकली नाहीत, पण ह्याच्या पाकळ्या गळायल्यात हो का.
4 मार्क सांगता.
पाकळ्या पाकळ्या गळायला लागल्यात.
4 मार्क 3 मार्क त्याला दोन घेणार ह्याच्यामधलं.
ह्याच्यामधलं
हा प्रॉब्लेम सेट मधलं, ह्या प्रॉब्लेम सेट मधलं एक नाही घेणार. सेट मधलं ह्याच्यामधलं एक घेणार,
आता आज जास्त फुलं नाहीत, तर आज बघा
हो ही नाही.
मनाय मनाय म्हणजे असं कसं सगळेजण देवबाप्पा वगैरे म्हणालेत की तिसरी माळ 2 दिवस आहे, तर आज चौथीच माळ असणार आहे. कारण जो काय उपाय करायचा असतो तो पंचमीला करायचा असतो, ललिता पंचमीला. मग आता आज केला तरी चालतंय आणि उद्या केला तरी चालतंय, कारण बघा दुपारच्या नंतर आजही संध्याकाळी उपाय केला तर चालतो 48 दुर्वाचा. तर मी हा उपाय आहे ना उद्या सकाळी करणार आहे.
त्याच्यामध्ये 3-4 मार्क.
तर तुम्हाला आज करायचं असेल तर, आज इच्छा असेल तर आज करा, किंवा उद्या केलं तरीसुद्धा चालेल. बघा दुर्वाचा ललिता देवीला दुर्वा अर्पण करायच्या आहेत, 48 दुर्वा मंत्र म्हणून.
हो.
झेंडूचे फुलं लवकर सुकत नाहीत, परंतु बाकीचे जे काही फुलं आहेत ना ते सुकतात बघा, पण झेंडूचे फुलं नाहीत सुकत. झेंडूची फुलं, गुलाबाचे फुलं सुकत नाहीत बघा. सगळे फुलं उचलायचं. आता आज बघा शुक्रवार आहे, तर शुक्रवारी कसं माता लक्ष्मीची सेवा करायची असते. तर माता लक्ष्मीची सेवा ही लक्ष्मी अष्टकम सर्वांनी करायला चुकायचं नाही. कारण कसं आहे बघा, लक्ष्मी अष्टकम इतकं प्रभावी आहे की आई भगवतीची सेवा करायची असते. कारण जितकं होईल तितकं करा, 16 वेळेस म्हणा किंवा 11 वेळेस म्हणा किंवा 5 वेळेस म्हणा. कारण कसं बघा छोटंसंच आहे, यूट्यूबला लावायचं आणि त्याच्यासोबत सोबत म्हणायचं. आता बघा काम असन तर कसं नविलाज असतो, कामाच्या पुढं काय आहे, घरच्या माणसांचंही असतं, बाकीच्या माणसांचंही सांभाळायचं असतं, सगळ्या माणसांचं काम पण करायचं असतं. मग काम करून सेवा करायची. मग जे काय आहे एक ठिकाणी बसून जर करायला जमत नसेल तर यूट्यूबला लावायचं, कारण महालक्ष्मी अष्टकम खूप सोपं आहे.
यूट्यूबला लावलं तर तुम्हाला 1, 2, 4, 5 वेळेस ऐकलं तर पाठच होऊन जाईल. इतकं सोपं आहे, लगेच हे होऊन जाईल, ते पाठ होऊन जाईल. मग ते आज दिवसभरात काम करत करत जर ऐकलं ना तर खूपच चांगलं. बघा, ललिता सहस्रनाम, महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र, हे सगळे मंत्र आहेत. मान्य आहे की सेवा करायचं आहे, आता भरपूर सारी सेवा आहे, पण काम पण आहे, घर पण सांभाळायचं आहे, ड्युटी पण सांभाळायचं आहे, तर सगळ्या काही सेवा होतात. फक्त काय करायचं, काम करत करत करायचं. कारण आई भगवतीला माहीत आहे की काम आहे, संसार आहे, संसार करत करत सेवा करायच्या आहेत. मग सगळ्या काही सेवा करायच्या, परंतु काम करत करत करायच्या. मग आता मोबाईल आहे तर मोबाईलचा वापर हा चांगल्यासाठी करायचा, मोबाईलचा वापर करायचा चांगल्यासाठी करायचा, कारण सगळे मंत्र स्तोत्र जे काही चांगलं आहे शिकण्यासाठीच करायचा. मग आता मोबाईल आहे, पण आता काम करत असेल आपण, स्वयंपाक करत असेल तर स्वयंपाक बी करायचा आहे, काम बी करायचं आहे आणि सेवा पण करायचं आहे. तर आज बघा तुळशीच्या पानाची माळ घालणार आहे आज. हे बघा तुळशीचे पानं आणि कृष्णकमळ आहेत. आता बघू कोणत्या ह्याची, पण माळ तुळशीच्या ह्याची घालणार आहे आज. आज बघा जास्त फुलं नाहीत, फक्त पांढरे फुलं आहेत. एवढे पांढरे फुलंच वाहणार आहे आज, कारण गुलाबी फुलं आहेत ना, बहुतेक उद्या गुलाबी कलरची माळ आहे. तर उद्या गुलाबी कलरची असल्यामुळं उद्या देवीला कनेरीच्या गुलाबी कलरच्या फुलाची माळ घालायची. आणि हे दोनच फुलं होते गुलाबाचे, आणि हे एक आहे, हे आई भगवतीला अर्पण करते. श्रीयंत्र. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चय. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चय. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षीयमामृता. ओम नमः शिवाय. वेंकटरमणा गोविंदा, वेंकटरमणा गोविंदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आता बघा, एवढे ही गुलाबी कन्हेरीचे फुलं आहेत ना, हे उद्याला माळ करण्यासाठी ठेवणार आहे. कारण कसं उद्या फुलं भेटतात नाही भेटतात, उद्या गुलाबी कलर आहे. तर आज या फुलाची माळ घालणार आहे आणि तुळशीच्या मंजुळा याच्यामध्ये घालणार आहे आज हिरवी, कारण कृष्णकमळाची आणि तुळशीच्या मंजुळ्याची म्हणजे शेंडे तुळशीच्या पानाची घालणार आहे माळ. आज बघा अशी माळ केली, असं तुळशीचे जे पानाचे शेंडे आणि कृष्णकमळ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. उद्यासाठी एवढे फुलं आहेत बघा. आता हे असं ठेवते. हे फ्रीजमध्ये ठेवलं ना असं, तर जशास तसे फुलं राहतात. तर बघा अशी माळ घातली, काही फुलं आणि कृष्णकमळाची फुलं आणि काही मंजुळा अशी माळ घातली. ही तुपाची वात.
तर सर्व ताईंनी माझं जर काही असं सेवेमध्ये चुकत असेल बघा तर मला पण सांगावं, कारण मला पण जास्त काही माहीत नाही. मला जितकं माहीत आहे मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि ज्या काही सेवा आहेत त्या स्वामी समर्थ केंद्रात ज्या काही सांगितल्या जातात, गुरुमाऊली सांगतात, त्या मी तुम्हाला सांगते. कारण जे मला माहीत आहे ते मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला जर माझ्या सेवेमध्ये जर आई तुळजाभवानीच्या सेवेमध्ये काही चुकत असेल, हुकत असेल तर जरूर सांगावं, कारण मला असं काही वाटणार नाही की तुम्ही सांगितलं तर. कारण जे काही सांगाल तर आता ज्याला जसं माहीत आहे ज्या ताईंना त्या ताई पण सांगतील, तर त्या ताईंना पण माहीत असेल म्हणूनच सांगतील. तर सर्व ताईंनी काही चुकत हुकत असेल तर सांगावं. माझी पण साधी भोळीच सेवा आहे, जशी मला येईल तशी मी करते. तर आता आरती करून घेणार आहे आणि आज नैवेद्यासाठी साबुदाणा खिचडी करणार आहे. तर सर्व ताईंनी जर माझ्या सेवेमध्ये काही चुकत हुकत असेल तर आवर्जून सांगावं. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आई तुळजाभवानीची आवर्जून सर्वांनी सेवा करा.